अ चार्ली येतेस? चल चल चल, लगेच लगेच लगेच, बस गप्प. नमस्कार मंडळी, मी सौरभ, स्वागत करतो तुमचं Saurabh Gavade व्लॉग्सच्या मराठी यूट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आत्ता आम्ही चाललो आहे किरव्या पकडायला. तर काल ना आम्ही डबे लावलेले दुपारी, म्हणजे संध्याकाळ झाली, जवळजवळ दहा की बारा डबे लावलेले, दहा आहेत आणि पांडूच्या इकडे तीन डबे आहेत. तर डबे लाव लावेपर्यंत ना संध्याकाळ झाली. तर आता तेच डबे बघण्यासाठी आम्ही चाललो आहे आता. तर आता बघूया किती किरव्या भेटतात आपल्याला आज. मागच्या वेळी आम्ही डबे लावलेले होते, तर त्याची व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर तेव्हा आपल्याला बऱ्याच किरव्या मिळाल्या होत्या. तेव्हा सहा की सात डबे होते. किती होते पांडू? चार. चार कुठे आणि दोन तीन भरण्या होत्या. तर असे सहा सात डबे होते आणि आज काहीतरी टोटल दहा डबे लावलेले. तर आता आमची अपेक्षा आहे जवळजवळ पन्नास तरी किरव्या मिळायला पाहिजेत. तर आता आम्ही दोघे चाललो आहे. इकडे माझ्यासोबत पांडू आहे बघा. पांडू ना काय माझ्यासोबत असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये, तुम्ही बघत असाल. कुठे जायचं म्हटलं ना की पांडूला सांगायचं, पांडू इकडे जायचं आहे, पांडू तिकडे जायचं आहे, की पांडू लगेच तयार. तर आता पांडू शाळेत गेला, शाळेतून आला आहे आणि आता आम्ही डबे बघण्यासाठी चाललो आहे. चला जाऊया आता किरव्या पकडायला. इकडे बघतोय बघा शाळेतली पोरा. हे शुभ्रा, हे कितीला आहेस? कोण लीडर कोण सांग? हा इथं सांग, इथं सांग, इथं सांग. लीडर कोण तुमची? होय, यांची लीडर गेली हायस्कूलला, होय ना? उद्या बघ दिसणार तू मोबाईल मध्ये. कुठं सांगणार नाव? गुरुजींना, गुरुजींना दाखवतो, गुरुजींना व्हिडिओ पाठवतो. अरे मजा करतात पोर. आम्ही पण जेव्हा शाळेत होतो ना तेव्हा अशीच मजा करायचो रस्त्याने येता जाताना. तर आता ना शाळेचे दिवस आठवले, जुने दिवस आठवले, कारण आता गेले ते दिवस आणि राहिले ते फक्त आठवणी. म्हणून सर्वांनी ना बालपण जगून घ्यायचं, गेलेले दिवस पुन्हा येत नाहीत, बरोबर ना? चला किरव्या पकडायला. तर आज आम्ही डबे लावलेत ना, तर ते वाड्याचा पाण्याचा पर्याय आहे ना, म्हणजे आपण मागच्या वेळी जो डबे लावायला गेलो होतो आणि जाताना आपल्या पहिल्याच पर्याय भेटलो होता ना, तर त्या पर्याला आम्ही आज डबे लावलेत. आणि त्या पर्याला ना बऱ्याच किरव्या मिळतात मोठ्या मोठ्या. तर आता बघायचं आपल्याला किती किरव्या मिळतात ते. आता अचानक ना पावसाला सुरुवात झाली. आता आम्ही निघालो ना तेव्हा ऊन पडलं होतं आणि आता बघा अचानक पाऊस आला. तर आता हा परतीचा पाऊस आहे, आता जाईल पण थोड्या वेळाने, कारण आताचा पाऊस ना येऊन जाऊन असतो.
बाहेर तुम्हाला ना ऊन पडलं असं वाटत असेल, पण खरं तर पाऊस पडतोय. वरती ना काळे काळे ढग आले, तर आता जेवढे ढग येतील ना तर तेवढाच पाऊस पडतो. आणि आता थोड्या वेळ पाऊस जाईल पण, कारण आता श्रावण महिना चालू होईल या सोमवारी, पहिला सोमवार. तर आता आता पाऊस आहे ना येऊन जाऊन असतो सरीवरती, श्रावणामध्ये पाऊस सरीवरती पडतो. आणि इकडे बघताय पूर्ण हिरवळच हिरवळ. पण मागच्या वेळी ना तिथे खैराच्या पलीकडे जाळ आहे, तर त्या जाळीत ना आपण रोवणं काढली होती, एक काजूची बाग. आणि ह्या बाग संपली ना की तिकडे पुढेच पर्याय आहे, तर तिकडेच आपण डबे लावलेत. चला, पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही. आम्हाला वाटलं तर जाईल लगेच, पण एक पाच मिनटं तरी पडतोय. तर म्हणजे कोकणात ना प्रत्येक सीझननुसार ना खेकडे, मासे किंवा आता पावसाळ्यामध्ये म्हणाल ना तर भाज्या, रानभाज्या, तर अशा निसर्ग आपल्याला ना प्रत्येक सीझ सीझननुसार विविध गोष्टी देत असतो. आणि कोकणातील माणूस ना कधीच उपाशी राहत नाही, एवढं या निसर्गाने कोकणी माणसाला भरभरून दिलं आहे. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. आणि आम्ही आता पोचलोय पाऱ्यावरती. तर इथे ना पहिला डाबा या बघा लावलेला, ह्या डब्यात बघूया किरव्या किती आहेत. पहिला डबा काढलेला नाही, याच्यातली बॉटलच गायब आहे. या डब्यात काय नाही, बॉटल काय झाली पण. तर खालचा बघूया आता, ह्याच्यात आहेत काय? आहेत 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 वाटतं. किती आहेत? दिसत आहेत दोन तीन तरी आहेत ना. किती आहेत?
दोन तीन आहे, तीन आहे.
भारी, बघू मोठे आहेत काय? एक मोठे आहे, आई शपथ, ही मोठी आहे, ही भारी आहे. ही बघा, या बरणीत पण भेटले दोन तीन. आणि आजची मेहनत ना सगळी पांडूलाच करायला लागणार आहे <laughs> बहुतेक. आणि आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पांडूच सगळी मेहनत करत असतो. चल खाली काढूया. ह्या बरणीत तरी आहेत तीन, आता खाली बघूया हळूहळू. चल, इथे मोठं कॅन लावलेला आहे आम्ही, हे बघा पूर्ण पाण्यात बुडवून ठेवलेलं आहे. काढ. आणि हे डबे ना आम्ही आता काढत चाललोय, कारण हे डबे आम्हाला दुसऱ्या पाऱ्याला लावायचे आता. तिकडून उचल. हा, वजन असेल ना, पाणी आहे पूर्ण भरलेलं. आहेत का ह्याच्यात? दिसतात काय बघ.
आहे, आहे.
आहेत किती आहेत? दहा एक आहेत,
दिसत नाही तुला, दिसत नाही.
दिसत नाही. थांब, हे वरचं सोड मग दिसत.
कुठेच काढूया.
हा, इथंच काढून घेऊया.
किती आहेत?
दोन आहेत.
दोनच आहेत. मोठे आहेत काय पण?
आहेत मोठे.
मोठे आहेत ना. हां, एकच मोठी आहे.
हे बघ, इकडे एक वर.
आम्हाला वाटलं भरपूर भेटे, पण नाही, दोनच आहे याच्यात. तीन डब्यात आम्हाला फक्त सहा किरव्या भेटल्या. पाच ना?
सहा.
पा सहा भेटले की पाच?
पाच का सहा?
पाच की सहा किरव्या भेटल्या. आणि आता हा चौथा डबा, तर याच्यात बघूया आहेत का. येतोय का आवाज? दोन तीन दिसत आहेत. किती आहेत?
नाही.
आहेत ह्या डब्यात पण दोन तीन आहेत.
अरे दणकट आहेत दोन.
चौथ्या डब्यात भेटले आम्हाला चार पाच तरी आहेत है ना.
एकीला खाल्ला नाही.
हल्ला नाही की हा बघा चार पाच आहेत पण मोठे आहेत. चला पिशवीत टाकू आता. बरं असं टाकशील काय? बघा खाली पडशील. वर आली वर आली वर आली. हम्म. झाल्या?
बंद कर झालं.
हा बघा एवढ्या झाल्या. अजून सहा डबे काढायचे. म्हणजे टाळा टाकायला पाहिजे. आमच्याकडे ना सामान झालंय भरपूर हे बघा, आणि आम्ही दोघंच आलोय आणि डबे आहेत दहा. तर आता हा काढ न्यायला प्रॉब्लेम होणार आहे.
काढू.
ते आहेत इकडेही नाही बघा, छोटी बरणी लावलेली होती आणि या बरणीत ना किती आहे?
दोन आहेत. एक बार
एकच आहे.
एक आणि एक बारकी एकदम.
हां या बरणीत एक आहे पण मोठी आहे. ते दे. हम्म, टाक. वरती येतील बघ, चावलं एकामेकाला. बस. तर इकडे बघताय ना, तर हा आहे दिंड्याचा टाळा. तर हा टाळा ना पर्यावरती जे खेकडे पकडायला जाण्यापूर्वी ना हा पिशवीत थोडा टाकायचा, कारण आपल्या इकडच्या ज्या पर्याच्या काळ्या किरव्या आहेत ना, तर त्या लहान मोठ्या असल्यामुळे ना एकमेकांना चावतात आणि त्या मारतात. तर त्याच्यामुळे किरव्या पकडायच्या आधी थोडासा टाळा पिशवीत टाकायचा, जेणेकरून त्या किरव्या ना पिशवीच्या टाळ्याच्या खाली लपून राहतात आणि एकमेकांना चावत नाहीत, म्हणजे आपल्या सर्व किरव्यांना सेफ राहतात. जर हा टाळा टाकला नाही ना आणि किरव्या जर बऱ्याच असेल ना, तर घरी जाईपर्यंत अर्ध्या किरव्या तर एकमेकांना चावून मारून टाकतात. त्याच्यामुळे हा थोडासा टाळा पिशवीत टाकून ठेवायचा. आणि आम्ही आता जे किरव्या पकडल्या आहेत ना, तर त्या आता बऱ्याच आहेत आणि अजून पाच डबे काढायचे आहेत, त्याच्यामुळे बऱ्याच किरव्या होतील. त्याच्यामुळे थोडासा टाळा आम्ही टाकलेला होता आणि हा आता अजून थोडा टाकूया. तर हा बघा आम्ही थोडासा टाकले होते आणि किरव्या बघा एकमेकांना कशा चावतात त्या. कुठे गेल्या? हा बघा, ही बघा कशी एकमेकांना चावते. त्याच्यामुळे ना टाळा पिशवीत टाकून ठेवायचा बरं. हा बघा, जेणेकरून ते एकमेकांना चावणार नाही. चल, कितवा डबा आता? कितवी भरणी आहे ही?
पाचवी सहावी ना, हां सहावी. इकडे सहावी बरणी आहेत आणि हिच्यात पण किरव्या दिसत आहेत. आहेत ना, आहेत आहेत. हां काढ. आहेत ना, किती आहेत? पाच आहेत काय? तिकडच्या तोंडाला हात लावणे बाहेर पडतील. नाही पाच सहा, दोन तीनच आहेत वाटतं. हा किती आहेत?
एक एक आहे बघ असलं.
एक मोठी आहे. अरे भारी आहे. एवढी बघा एक, ही बघा, आई शपथ एक नंबर. एवढी बघा आहे, भारी आहे रे, लय मोठी आहे. हम पिशवीत टाकूया. अजून कोणतरी आपल्यासोबत पाहिजे होतं ना. दहा डबे आहेत आणि आम्ही दोघंच आहेत. कसं मॅनेज करणार ते आमचं आम्हालाच माहिती आहे. आता टाक, आता वर येणार ना, टाळा टाकलेला आहे ना. मोठे आहे ना, बघू दे, दाखव परत एकदा. खापार खापार, आमच्याकडे ना अशा खिरवीला खापार म्हणतात. केवढी बघाय, एक नंबर. घरी गेल्यावरती दाखवतो तुम्हाला पकडून. टाक, हाकव हाकव, येऊ दे, बाहेर पाडू नको फक्त. हां गेली, हे बघा. अरे वर येते.
आणि एक हाय.
हा एक अजून. ही बघा टाळ्यात लपली. टाळ्या टाकण्याचं कारण काय तर हे बघा कशी लपली ती.
दाखव.
हा सातवा डबा आणि याच्यात ना किती आहेत? तीन आहेत, तीनच आहेत. एक थोडीशी मोठी आहे.
हम्म.
आज बऱ्याच कमी भेटल्या आम्हाला किरव्या ना, नाही तर पंचवीस तीस तरी भेटतात.
हम्म.
आज किती होतात टोटल काय माहीत, घरी गेल्यावरती समजेल. तर टाकीला पिशवीत. इकडे आठवं कॅन आहे आणि या कॅनात तरी भेटायला पाहिजे. बघूया किती आहेत. आहेत काय
हा बघ.
बघ, सोड, बांधलंय मी. तिथे तर जाऊया, बाहेर घे, नाही तर तिथे बाहेर घे, तिथे बघूया किती आहेत. एकच आहे, बघू. मोठे आहे काय पण?
कुठली?
नाही, बारीक आहे. मग इकडे एक आम्ही बरणी लावली होती ना, तर ह्या बरणीत दोन चांगल्या भेटल्या. त्या बघा, ह्या मस्त आहेत. मग हा बघ, चल आपण टाक पिशवीत. आणि आता फक्त एक उरले बरणी. दहावा आणि शेवटचा डबा. तर हे डबा म्हणजे छोटीशी बरणी आहे, तर ह्या बरणीत बघूया किती आहे.
ते मला दोन दिसल्या.
किती आहेत
एक किंवा मला दोन दिसल्या.
काय, किती बघा आहेत. हा चार पाच आहेत ह्या बघा, एक नंबर. आणि एक मोठी आहे वाटतं. होय, एक मोठी आहे. हा चार पाच आहेत. तर ही बघा, ही बघताय ना, तर एवढी छोटीशी बरणी आहे ही बघा. आणि ह्या बरणीत पाच सहा किरव्या गेल्यात. तर पिशवीत होती. आणि इकडे बघताय ना, तर हे बघा एवढे डबे आहेत आपले. हे बघा टोटल दहा डबे आहेत. आणि घरी अजून चार पाच आहेत ते वेगळेच. आज भरपूर कमी भेटल्या
दस.
पण. तर आता एवढे सगळे डबे ना आम्हाला आता खाली घेऊन जायचं आहे, कारण आम्ही ना आज दुसऱ्या भरायला हे डबे लावायला जाणार, कारण इकडे ना किरव्या नाही भेटल्या पाहिजे तेवढ्या. त्याच्यामुळे हे डबे काढून आम्ही आता दुसऱ्या पर्याला लावणार आहोत.
तर एवढे सगळे डबे घेऊन ना आम्हाला आता खाली जायचं आहे, जिकडे आपला बंधारा आहे ना वड्याच्या पाण्याचा, तर तिकडे जायचं आहे. कारण इकडे ना एवढे डबे लावून पण थोडेच किरव्या भेटल्या. तर आता हे डबे सगळे डबे काढून आम्ही आता आपण जे पहिला व्हिडिओ बनवला ना तर तो, तो पर्याय आहे ना, तर त्या पर्याच्या वरती तिकडे डबे लावायचे. तर आता हे आम्ही खाली घेऊन चाललोय आणि आम्ही आहोत दोघंच. तर आता कसे नेणार काय माहीत, अर्धे पांडू घेईल आणि अर्धे मी घेईन. चला तर आता घरी चाललेलं आहे. डबे सर्व आणून ना आपला जो बंधारा आहे ना तर तिथे ठेवलेले आहे. आणि दमायला झालं भरपूर, कारण पर्यातना पूर्ण अडचण होती त्याच्यामुळे, आणि डब्यांचं ओझं पण भरपूर होतं. तर आता टोटल आपल्याला किती किरव्या भेटल्या ते मला देखील माहीत नाही. आता घरी गेल्यावरती ना मस्तपैकी एखाद्या टपामध्ये ओततो आणि मग तुम्हाला दाखवतो किती आहेत त्या. तरी जवळजवळ पंधरा वीस असतील, होय ना पांडू?
जास्त माहिती.
जास्त आहेत म्हणजे वीस पंचवीस पकड, कारण दहा डबे होते. प्रत्येक डब्यामध्ये दोन दोन जरी पकडल्या तर दहा दोन्ही वीस वीस होतील. इकडे फक्त तरी बघा पांडून पिशवी घेतला नाही आणि हे ते पूर्ण चढाव आहे ना, त्याच्यामुळे थोडं दमाला झालं. चला आता घरात गेल्यावर दाखवतो तुम्हाला किरव्या. तर मंडळी घरी आलेले आणि इकडे बघता ना या पिशवीत आता किरव्या आहेत आणि तुम्हाला आता टपामध्ये ओतून दाखवतो. ओत तर इकडे बघता ना हा बघा किती आहेत, हा ही बघ एवढी ती तर इकडे ना हा बघा एवढ्या किरव्या भेटल्या. तर याच्यात आम्ही टाळा टाकलेला होता थोडा. तर याच्यातला ना आता मोठ्या आहेत ना त्या थोड्या वेगळ्या करूया, कारण त्या ना त्या बारक्या किरव्या आहेत ना त्यांना चावतील.
त्याला त्याला काढल, त्याला काढ.
तर नको आधी हे काढूया, मोठे मोठे काढूया. आणि हे बघा गिरवी पकडण्यासाठी ना इकडे हा चिमटा वापरतोय, कारण पर्यातल्या किरव्या सहज पकडू शकतो पण या टपातल्या ना पकडू शकत नाही, कारण जाम डेंजर चावतात. सुटली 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 हे बाजूला ही जाते बघा, परत निघाली पर्यात. धर धर बादली. हा ही बघा केवढे. आणि याच्यापेक्षा पण एक मोठी आहे बरीच.
तू खाली.
हां खाली आहे. थांब याच्यातला टाळा नाही याच्यात टाकूया थोडा.
हा, ते बघ.
कुठं आहे ती मोठी?
ती भेटल.
चला आता ह्या सर्व ना वेगळ्या करून घेतो. ही ही मोठी चावते. खेकडो बा खेकडो बा पडली वाटतं, बाहेर पडली. धरला ना तो कसं बघ
बिंग सोडीत.
नाही सोडणार. ही बघा केवढे टाळा पकडला. एक डेंगा ना मोठा आहे आणि एक डेंगा छोटा आहे, कारण ही ना ही बघा हे माझे आहे त्याच्यामुळे नर असतात त्याच्यापेक्षा डेंगे मोठे असते अजून भारी.
याच्यात बघ किती आहेत, किती आहेत टोटल बघ. आहेत का वीस पंचवीस आहेत ना?
आहेत. हम्म.
आहेत, वीस पंचवीस आहेत. हम्म. राहू दे. आणि इकडे बघताय बघा कशा पकडला नाही, कारण आम्ही आता मोकळेवढे सोडलेत ना, त्याच्यामुळे हे बघा कशा बघा उचल बघ कसं बघा पकडलंय ते, पूर्ण साखी तयार झाले. त्याच्यामुळे ना टाळा टाकायचा असतो यांना. तर मंडळी खेकडे पकडून झाले आणि खेकडे पकडायला देखील खूप मजा आली. आणि आपल्याला आज किती खेकडे मिळाले ना हे तुम्हाला आजच्या आपल्या व्हिडिओमधून पाहायला मिळाले. तर आता पाऊस देखील गेला आणि आम्ही इथे ना बाहेर बसलो आहे आणि हवा देखील खूप मस्त सुटले. तर म्हणजे डबे लावण्याचा ना एक फायदा होतो की अजिबात जरी काही भेटलं ना तर या डब्यांमध्ये ना दहा पंधरा तरी किरव्या मिळतातच. आणि आम्ही जवळजवळ दहा डबे लावले होते, तर आम्हाला वाटलं तर भरपूर किरव्या मिळतील, पण पंधरा वीस किरव्या अशा मिळाल्या आपल्याला. अजिबात आपण रिकामी आलो नाही घरी. तर हा एक फायदा होतो डबे लावण्याचा. तर म्हणजे कोकणात मिळणारे हे काळे खेकडे ना शरीरासाठी फार उपयुक्त मानले जातात. हे खेकडे शरीरातील उष्णता वाढवण्याचे काम करतात. तसेच या खेकड्यांमध्ये ना मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आणि प्रोटीन आढळून येतं, जे शरीरासाठी आपल्या उपयुक्त असतं. तसेच हे खेकड्या खेकडे खाल्ल्याने ना आपल्या शरीरातले हाडे देखील मजबूत होतात आणि तसेच हे खेकडे आपल्या केसांसाठी आणि आपल्या शरीराच्या त्वचेसाठी खूप उपयुक्त असतात. तसेच म्हणजे हे काळे खेकडे ना सर्दीसाठी देखील उपयुक्त मानले जातात, कारण आपले आजी आजोबा आपल्याला सांगायचे जर आपल्याला एखाद्या वेळेस सर्दी झाली असेल किंवा एखाद्या वेळी ताप भरत असेल तर ते म्हणायचे की खेकड्यांचा ना एक झणझणीत रस्सा पी, म्हणजे तुझी सर्दी किंवा ताप लगेच निघून जाईल. म्हणजे मला फारशी माहिती नाही खेकड्यांबद्दल, पण तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल ना तर यूट्यूबवरती सर्च करा, तुम्हाला खेकड्यांची संपूर्ण माहिती मिळेल. आणि म्हणजे हे खेकडे ना मुंबईसारख्या शहरी भागात ना एक अंदाजे चारशे ते पाचशे रुपये किलोने विकले जात असावेत. आपल्याला देखील पुरेशी माहिती नाही, पण तुम्हाला जर माहीत असेल ना मुंबईसारख्या शहरात हे खेकडे कितीने विकले जातात तर नक्की कमेंट करून सांगा. तर म्हणजे शरीरासाठी एवढे उपयुक्त असणारे खेकडे ना आपल्याला कोकणात सहजरित्या उपलब्ध होतात. तुम्ही देखील नक्की एकदा खेकड्याचा रस्सा ट्राय करा, खूप भारी लागतो. तर म्हणजे आजची व्हिडिओ ना इथेच थांबूया आणि तुम्हाला आजची खेकड्याची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे आजची व्हिडिओ इथेच थांबूया आणि भेटूया लवकरच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हणजे व्हिडिओ संपता संपता ना तुम्हाला ही बघा आमची पारू आली इकडे, तर ही बघा पारू दाखवतो पुन्हा इकडे, ही बघा कुठे गेली होती काय माहीत नाही, आत्ताच फिरून आले. तर चला म्हणजे भेटूया लवकरच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.